नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. व्यसनमुक्ती प्रचारक डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा आमदार बच्चू कडू यांच्या वतीने जाहीर सत्कार. व्यसनमुक्ती प्रचारक डॉ.रामकृष्ण डोंगरे यांना मुंबई येथे सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीने 2022-23चा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा पाळोदी, तालुका जिल्हा अकोला येथे संत गाडगेबाबा चॅरिटेबल ट्रस्ट वतीने तथा दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष तथा आमदार बच्चू कडू यांनी डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉ.रामकृष्ण डोंगरे यांनी संत गाडगेबाबा फिरते व्यसनमुक्ती केंद्राच्या माध्यमातून समाजातील गरीब गरजू लोकांकरिता आरोग्य सेवा शिबिराच्या माध्यमातून राबवली. तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता सातत्याने शासनाकडे मागणी करत आहे आणि स्त्री भ्रूण हत्या जनजागृती, बेटी बचाव अभियान तसेच व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचे सामाजिक कार्य सातत्याने चालू असून ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील आहे. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप त्यांचे हे कार्य पाहता महाराष्ट्र शासनाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मुंबई येथे डॉ.रामकृष्ण डोंगरे यांना सन्मानित केले. त्यांचा हा सन्मान झाल्याबद्दल संत गाडगेबाबा चॅरिटेबल ट्रस्ट वतीने पाळोदी येथे आमदार बच्चू कडू यांनी डॉ.रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी संत गाडगेबाबा चॅरिटेबल ट्रस्ट, पाळोदी, तालुका जिल्हा अकोला यांचे पदाधिकारी तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल भाऊ शिंदे व चांदूरकर परिवार यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.